नमस्कार, R H T C न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. परळी वैजनाथ येथील हे आहे भाजी मार्केट, जिथे भल्या पहाटे भाजीपाल्यांचा बाजार भरतो. कोरोनाचा प्रभाव पुन्हा वाढत असताना इथे मात्र भल्या पहाटे शेतकरी, व्यापारी, भाजी विक्रेते यांना मात्र पोटासाठी सगळे भय विसरून बाजारात यावेच लागते. या बाजारात पाहिले असता अनेकांच्या तोंडावर मास्क लावलेला दिसून आला नाही. आपला जीव धोक्यात घालून या भाजीपाला मार्केटमध्ये अनेकांची जीवन जगण्याची धडपड व लगबग दिसून आली. दोन तीन तासाचाच हा बाजार असतो, पण एवढ्या वेळेतच इथे गर्दी दिसून येते. या गर्दीतल्या प्रत्येकाला कोरोना काळाची व वाढत्या प्रतुभा प्रादुर्भावाची कल्पना आहेच, परंतु हे सगळं स्वीकारून जगण्याची आस व धडपड अफलातून असते असेच म्हणावे लागेल. खरं तर कोरोनाच्या मागील भयंकर परिस्थितीतही याच भाजीपाल्यावाल्या शेतकरी, व्यापारी व विक्रेते यांनीही आपला जीव धोक्यात घालून तमाम जनतेला भाजीपाला पुरवला आहे. आजही ते तेच काम करीत आहेत. परंतु आपल्या या जगण्याच्या व जगवण्याच्या जिद्दीला सलामच केला पाहिजे. त्यांच्या या जगण्याच्या व जगवण्याच्या जिद्दीपुढे खऱ्या अर्थाने नतमस्तक होण्यासारखी परिस्थिती आहे. परंतु त्यांच्या जीवावर त्यांचे घर, कुटुंब, परिवार आहे याचाही विचार करणं आवश्यक आहे. म्हणून कोरोनाचा वाढता प्रभाव लक्षात घेता मास्क लावून स्वतःची, कुटुंबाची, आपली व आपल्या देशाची काळजी घेणे आवश्यक आहे. शेवटी असं म्हणावं लागेल, जान है तो शान है, वरना ये दुनिया सुनसान शमशान है. जय हिंद. R H T C news, Parli.